तुम्हाला सर्वांना आनंद होत असेल की उद्यापासून जम्मू काश्मीर इथून आपल्या कटरा ते वैष्णोमाता कटरा इथून श्रीनगरला जाण्यासाठी वंदे भारत एक्सप्रेस चालू होते. आणि जे आपले अमरनाथ यात्रेकरू आहे, जर ज्यांना तिकडे सीन सिनेरी बघायची आहे, बसचा प्रवास वाचवायचा आहे, तर असे लोक तिकीट उपलब्ध झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने तिकीट हे जे आहे, हे बघा, मी तुम्हाला दाखवतो आपल्या कॉम्प्युटरवर. तर हे बघा मित्रांनो, तिकडे असं टाकू शकता आपण बघा, इकडे श्री माता वैष्णोदेवी आणि श्रीनगर. तर वंदे भारत एक्सप्रेस टाईम आहे 14:55. आता मी 8 जुलैचे तिकीट पाहतोय, 3 तासात तुम्हाला सोडणार आहे मित्रांनो. हे बघा, श्रीनगर 3 तास म्हणजे 17:53ला तिथं सोडणार आहे, म्हणजे संध्याकाळी. तर हे बघा, 1 जुलैचे तिकीट ते इथं संपलेले आहे. आणि इथून जे तुम्हाला तिकीट बुक करता येणार आपल्या IRCTCच्या वेबसाईटवरून आणि त्यानुसार तुम्ही जाऊ शकता पुढे. खूपच छान अशी जर्नी तुमची याच्यात राहणार आहे. तर नक्की मित्रांनो, या वंदे भारतचा तुम्ही फायदा घ्यायचा आणि यात्रेला जाऊ शकता तुम्ही.